नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर सविस्तर बोलणार आहोत जो आपण बातम्यांमध्ये सतत ऐकतो, पण ज्याच्या आत नेमकं काय चालतं हे आपल्याला क्वचितच कळतं. विषय आहे सरकारी अधिकाऱ्यावरील भ्रष्टाचाराच्या आरोपांनंतर खटला चालवण्यासाठी लागणारी सरकारी मंजुरी. आपण अनेकदा वाचतो की लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने म्हणजे एसीबीने एखाद्याला रंगेहात पकडलं. मग बातमी येते की खटला चालवण्यासाठी सरकारच्या मंजुरीची प्रतीक्षा आहे आणि मग वाटतं की ही फाईल मंत्रालयाच्या चक्रव्यूहात कुठेतरी हरवली की काय. तर आज आपण एका काल्पनिक फाईलचा प्रवास पाहूया. एसीबीच्या टेबलावरून सुटलेली ही फाईल थेट कोर्टात पोहोचण्याआधी तिला मंत्रालयाच्या कोणत्या वाटेवरून, कोणत्या नियमांमधून जावं लागतं?
आणि या प्रवासाचा नकाशा आपल्याला मिळतोय पाच जून दोन हजार पंचवीस रोजीच्या सामान्य प्रशासन विभागाच्या एका महत्त्वाच्या परिपत्रकातून. या परिपत्रकाचा उद्देशच हा आहे की या फाईलचा प्रवास जलद व्हावा, पारदर्शक व्हावा आणि नियमबद्ध व्हावा. दिरंगाई टाळण्यासाठी यात स्पष्ट नियम आणि उम, कालमर्यादा घालून दिली आहे.
चला तर मग या फाईलच्या प्रवासाचा प्रत्येक टप्पा समजून घेऊया. पहिला थांबा, मंजुरी देणारा सक्षम प्राधिकारी. हा अधिकार नेमका कोणाकडे असतो? कारण प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी एकच बॉस नसतो, बरोबर?
अगदी बरोबर. इथे खूप सोपं तत्व आहे जे कायद्याच्या कलम एकोणीसमध्ये दिलंय. जो अधिकारी तुम्हाला नोकरीवरून काढू शकतो तोच तुमच्यावर खटला चालवायला मंजुरी देऊ शकतो. म्हणजे power to dismiss is power to sanction.
Okay.
परिपत्रकात हे अधिक स्पष्ट केलं आहे. उदाहरणार्थ गट अ चे मोठे अधिकारी घ्या, म्हणजे जे एस तेवीस किंवा त्यापेक्षा मोठ्या वेतन श्रेणीत आहेत.
हो.
त्यांच्या फाईलवर संबंधित विभागाचे मंत्री आणि मुख्यमंत्री या दोघांची सही लागते.
दोघांची? म्हणजे दोन स्तर झाले.
हो, आणि त्यापेक्षा खालच्या श्रेणीतील गट अ अधिकाऱ्यांसाठी फक्त संबंधित मंत्र्यांची मान्यता पुरेशी असते.
आणि पोलीस दलाचं काय? तिथे तर पदं खूप वेगवेगळी असतात.
तिथेही हेच तत्व लागू होतं. जशी पदं वरिष्ठ होत जातात तसा मंजुरी देणारा अधिकारीही वरिष्ठ होत जातो. म्हणजे बघा, एका हवालदारासाठी जिल्हा पातळीवरचे अधिकारी जसे पोलीस अधीक्षक म्हणजे एस पी ते मंजुरी देतात.
हं.
पण प्रकरण जर एखाद्या पोलीस निरीक्षकाचं असेल तर फाईल थेट राज्याचे पोलीस प्रमुख म्हणजे डी जी पी यांच्याकडे जाते.
हे खूप सोपं करून सांगितलं. म्हणजे अधिकार पदाच्या उंचीनुसार ठरतात. आणि इतर कर्मचारी जसे की गट ब, क आणि ड, ज्यांची संख्या तर खूप मोठी आहे, त्यांचं काय?
त्यांच्यासाठी त्यांचे विभाग प्रमुख हेच सक्षम प्राधिकारी असतात.
अच्छा, म्हणजे प्रत्येक फाईल मंत्रालयात जात नाही.
नाही, अजिबात नाही. स्थानिक पातळीवरही निर्णय घेतले जातात आणि महामंडळं किंवा नगरपालिकांसारख्या संस्थांसाठी सरकार वेळोवेळी आदेश काढून ठरवतं की मंजुरी कोण देईल.
त्यामुळे अधिकार स्पष्टपणे विभागलेले आहेत.
ठीक आहे, म्हणजे आता आपल्याला कळलं की फाईल कोणत्या टेबलवर पोचणार आहे. पण एसीबी जेव्हा ही फाईल तयार करते तेव्हा त्यांच्यावर काही बंधनं असतात का, की ते आरामात कितीही वेळ घेऊ शकतात? कारण आपण ऐकतो की प्रकरणं थंड बस्त्यात जातात.
नाही नाही, इथेच या परिपत्रकाने सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल घडवला आहे.
तो काय?
एसीबीवर अत्यंत कठोर वेळेचं बंधन आहे, विशेषतः सापळा प्रकरणात, म्हणजे ज्याला आपण ट्रॅप केस म्हणतो.
हो.
तिथे घटना घडल्यापासून तीन महिन्यांच्या आत आस पूर्ण करून दोषारोपपत्राच्या मसुद्यासह, म्हणजे ड्राफ्ट चार्जशीटसोबत मंजुरीचा प्रस्ताव सादर करणं बंधनकारक आहे.
फक्त तीन महिने? पण सरकारी कामाचा वेग पाहता हे खरंच शक्य आहे का? म्हणजे यातल्या व्यवहारिक अडचणी काय असतात ज्यामुळे हा वेळ पाळला जात नाही?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडला आहे. अनेकदा काय होतं की साक्षीदारांचे जबाब घ्यायचे असतात, फॉरेन्सिक अहवाल यायचा असतो, यात वेळ जातो. याची दखल घेऊन परिपत्रकात एक सोय दिली आहे.
काय सोय आहे?
जर तीन महिन्यांत शक्य झालं नाही तर एसीबीचे महासंचालक स्वतः आणखी तीन महिन्यांची मुदतवाढ देऊ शकतात, पण सहा महिन्यांनंतर एक इंचही पुढे जाता येत नाही.
सहा महिन्यानंतर काय होतं? फाईल बंद होते का?
नाही, उलट ती फाईल थेट मोठ्या अधिकाऱ्यांच्या नजरेखाली येते.
म्हणजे?
जर सहा महिन्यातही प्रस्ताव सादर झाला नाही तर अशा प्रकरणांचा आढावा थेट गृह विभागाचे अपर मुख्य सचिव घेतात. ते एसीबीच्या अधिकाऱ्यांना बोलवून विचारतात की अडचण कुठे आहे, काय प्रॉब्लेम आहे, आणि ती अडचण दूर करण्याचा प्रयत्न करतात. यामुळे प्रकरणांना विनाकारण विलंब होऊ नये याची सर्वोच्च पातळीवर काळजी घेतली जाते.
आणि समजा एकाच प्रकरणात रेल्वेचे इंजिनियर, पीडब्ल्यूडीचे अधिकारी आणि महानगरपालिकेचे कर्मचारी असे अनेक जण सामील असतील तर एकच मोठी फाईल बनते का सगळ्यांशी मिळून?
नाही, तसं नाही. नियम अगदी स्पष्ट आहे.
काय नियम आहे?
जर सर्व आरोपी एकच विभागाचे असतील तर एकच एकत्रित प्रस्ताव जातो. पण जर आरोपी वेगवेगळ्या विभागांचे असतील, जसं तुम्ही म्हणालात, तर प्रत्येक विभागासाठी स्वतंत्र फाईल तयार करून पाठवली जाते.
असं का?
जेणेकरून प्रत्येक विभाग आपापल्या कर्मचाऱ्यांबद्दल स्वतंत्रपणे आणि लवकर निर्णय घेऊ शकेल. एका विभागामुळे दुसऱ्या विभागाचं काम थांबवायला नको.
छान. म्हणजे आपली फाईल आता एसीबीच्या कार्यालयातून निघाली आहे आणि संबंधित प्रशासकीय विभागात पोहोचलीय. तिथे काय होतं? तिथे बसलेले अधिकारी थेट सही करतात का?
नाही, अजिबात नाही. इथेच या प्रक्रियेचा सर्वात महत्त्वाचा, मी म्हणेन की गाभ्याचा भाग सुरू होतो. परिपत्रकात मुद्दाम एक इंग्रजी शब्दप्रयोग वापरला आहे, taking decision by application of mind.
Application of mind याचा नेमका अर्थ काय? हे केवळ कागदी घोडे नाचवणं आहे की यामागे काहीतरी गंभीर विचार आहे?
यामागे खूप गंभीर विचार आहे. याचा अर्थ हा केवळ फाईल पुढे ढकलण्याचा किंवा रबर स्टॅम्प लावण्याचा प्रकार नाही, सरकारला हे अधोरेखित करायचं आहे की प्रस्ताव मंजूर किंवा नामंजूर करणाऱ्या अधिकाऱ्याने कागदपत्र वाचून, सर्व पुरावे तपासून, स्वतःचं डोकं वापरून, सारासार विचार करून निर्णय घ्यायचा आहे.
आणि हा सारासार विचार करण्याची प्रक्रिया कशी असते?
प्रस्ताव आल्यावर विभाग आधी त्याची छाननी करतो आणि इथे त्या फाईलसमोर दोन रस्ते फुटतात.
दोन रस्ते?
हो. पहिला रस्ता सोपा आहे. जर विभागाला वाटलं की एसीबीने सादर केलेले पुरावे भक्कम आहेत, हे प्रकरण मंजुरीसाठी योग्य आहे, म्हणजे एक फिट केस आहे, तर ती फाईल थेट सक्षम प्राधिकाऱ्याकडे म्हणजे मंत्री किंवा मुख्यमंत्र्यांकडे मंजुरीसाठी पाठवली जाते.
फिट केस.
वेळ वाचवण्यासाठी अशावेळी ती विधी व न्याय विभागाकडे पाठवण्याची गरज नसते.
आणि दुसरा रस्ता?
दुसरा रस्ता थोडा वळणाचा आहे. जर विभागाला वाटलं की पुराव्यांमध्ये काहीतरी कमतरता आहे किंवा मंजुरी देऊ नये असं वाटतंय किंवा मंजुरी द्यावी की नाही याबाबत काही कायदेशीर संभ्रम असेल, तर ती फाईल आधी विधी व न्याय विभागाकडे त्यांच्या कायदेशीर अभिप्रायासाठी पाठवली जाते.
तर थांबा, इथे एक महत्वाचा मुद्दा आहे. मंजुरी द्यायची असेल तर कायदेशीर सल्ला गरजेचा नाही, पण नाकारायची असेल तर आहे. असं का? यामागे काय तर्क आहे?
यात एक महत्त्वाचा विचार दडलेला आहे. जर प्रकरण स्पष्ट असेल तर वेळ वाचवण्यासाठी त्याला थेट मंजुरी द्यावी. पण जर मंजुरी नाकारायची असेल तर सरकारला नंतर कायदेशीर आव्हानाला सामोरं जावं लागू शकतं.
अच्छा.
हो, एसीबी किंवा कोणीही न्यायालयात जाऊ शकतं. त्यामुळे नाकारण्यापूर्वी कायदेशीर सल्ला घेणं बंधनकारक केलं आहे, जेणेकरून कोणताही निर्णय केवळ प्रशासकीय अंदाजा नव्हे तर कायदेशीर कसोटीवर टिकणारा असावा.
वा, म्हणजे प्रत्येक नियमामागे एक विचार आहे. आता समजा फाईल सक्षम प्राधिकाऱ्याकडे गेली, मंत्री किंवा मुख्यमंत्र्यांनी मंजुरी दिली, तर अंतिम आदेशावर त्यांचीच सही असते का?
नाही, आणि हा एक खूप रंजक आणि तितकाच महत्त्वाचा तपशील आहे.
सांगा.
सक्षम प्राधिकारी म्हणजे मंत्री किंवा मुख्यमंत्री फाईलवर मंजूर असा शेरा लिहितात, पण प्रत्यक्ष आदेशावर सही करण्यासाठी किमान उपसचिव दर्जाच्या अधिकाऱ्याला अधिकृत केलं जातं.
एक मिनिट. म्हणजे मुख्यमंत्री फाईलवर सही करून मंजुरी देतात, पण अंतिम आदेशावर दुसऱ्याच अधिकाऱ्याची सही असते. हे थोडा विचित्र नाही का? असं का केलं जातं? यामागे काही कायदेशीर कारण आहे का?
हो, यामागे एक भक्कम कायदेशीर कारण आहे. न्यायालयात जेव्हा खटला चालतो तेव्हा मंजुरीच्या आदेशावर सही करणाऱ्या अधिकाऱ्याला साक्षीसाठी बोलवलं जातं. आता मुख्यमंत्री किंवा मंत्र्यांना प्रत्येक केसमध्ये साक्षीसाठी बोलावणं व्यवहारिक नाही, म्हणून एका जबाबदार अधिकाऱ्याला म्हणजे उपसचिवाला सहीसाठी अधिकृत केलं जातं. आणि गंमत म्हणजे या अधिकाऱ्याला अधिकृत करण्यासाठी एक वेगळा कार्यालयीन आदेश काढला जातो आणि मंजुरीच्या आदेशात त्या कार्यालयीन आदेशाचा क्रमांक लिहावा लागतो.
हे सर्व कायदेशीर पूर्ततेसाठी आवश्यक आहे.
आता पुन्हा एकदा वेळेच्या मुद्द्यावर येऊया. एसीबीसाठी तीन किंवा सहा महिन्यांची मर्यादा आहे, पण फाईल मंत्रालयात आल्यावर ते किती वेळ घेऊ शकतात? इथेही काही बंधन आहे का?
हो, आणि हे बंधन खूप कठोर आहे. प्रशासकीय विभागाला एसीबीकडून प्रस्ताव मिळाल्यापासून तीन महिन्यांच्या आत.
फक्त तीन महिने?
हो, तीन महिन्यांच्या आत मंजुरी देण्यावर किंवा नाकारण्यावर निर्णय घेणं बंधनकारक आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार हा नियम बनवला आहे.
आणि जर तीन महिन्यात निर्णय झाला नाही तर? किंवा समजा एखाद्या प्रकरणात मंजुरी नाकारलीच तर मग ती फाईल तिथेच बंद होते का?
नाही, तिथे एक मोठी चेक अँड बॅलन्स यंत्रणा आहे. जर सचिवांनी मंजुरी नाकारण्याचा निर्णय घेतला तर त्यांना सात दिवसांच्या आत सविस्तर कारणमीमांसा तो निर्णय मुख्य सचिवांना कळवावा लागतो.
मुख्य सचिवांना?
हो, आणि जर प्रभारी मंत्र्यांनी मंजुरी नाकारली तर तो निर्णय त्यांना कारणमीमांसासह थेट मुख्यमंत्र्यांना कळवावा लागतो. यामुळे मंजुरी नाकारण्याचा निर्णय हलक्यात किंवा मनमानी पद्धतीने घेतला जाऊ शकत नाही.
म्हणजे जबाबदारी निश्चित केली आहे हे खरे, पण जर सचिवांनी दर महिन्याला फक्त एक प्रमाणपत्र पाठवलं आणि प्रत्यक्षात काहीच झालं नाही तर यावर कोणाचा वचक असतो का?
नक्कीच असतो. प्रत्येक विभागाच्या सचिवांना दर महिन्याला एक प्रमाणपत्र मुख्य सचिवांना द्यावं लागतं. त्यात त्यांना स्पष्टपणे सांगावं लागतं की आमच्याकडे मंजुरीसाठी तीन महिन्यांपेक्षा जास्त काळ कोणतंही प्रकरण प्रलंबित नाही.
आणि जर असेल तर?
आणि जर काही प्रलंबित असेल तर त्याचं कारण, फाईल नंबर आणि ते का प्रलंबित आहे याचा संपूर्ण तपशील द्यावा लागतो. या मासिक अहवालामुळे मुख्य सचिवांना थेट कळतं की कोणत्या विभागात दिरंगाई होत आहे.
ठीक आहे, म्हणजे आपली फाईल आता मंजूर झाली आहे. आता पुढे काय? थेट कोर्टात जाते का?
हो, मंजुरी मिळाल्यावर एसीबीने शक्यतो एका महिन्याच्या आत न्यायालयात खटला दाखल करावा असं परिपत्रकात म्हटलं आहे. पण इथे एक अत्यंत महत्त्वाची आणि नाजूक पायरी आहे, ज्यावर संपूर्ण खटल्याचं भवितव्य अवलंबून असतं.
कोणती पायरी?
ती म्हणजे न्यायालयात दिली जाणारी साक्ष.
साक्ष. ती कोणी द्यायची असते? त्याच उपसचिवाने ज्याने आदेशावर सही केली होती?
अगदी बरोबर. ज्या अधिकाऱ्याने मंजुरीच्या आदेशावर सही केली आहे त्याला न्यायालयात साक्ष द्यावी लागते. आणि ही साक्ष म्हणजे केवळ एक औपचारिकता नसते. साक्ष देण्यापूर्वी त्या अधिकाऱ्याला संपूर्ण प्रकरणाचा, म्हणजे एसीबीचा प्रस्ताव, सर्व कागदपत्रे, फाईलवरील अधिकाऱ्यांचे शेरे, कायदेशीर अभिप्राय या सगळ्याचा सखोल अभ्यास करणं बंधनकारक आहे.
आणि जर समजा ही साक्ष व्यवस्थित दिली गेली नाही तर काय धोका आहे?
हाच यातला सर्वात मोठा आणि छुपेला धोका आहे. न्यायालयात जर त्या अधिकाऱ्याने मंजुरी देणारे प्राधिकारी सक्षम होते आणि त्यांनीच मला या आदेशावर सही करण्यास अधिकृत केलं होतं हे सिद्ध करू शकला नाही, तर दिलेली मंजुरी अवैध ठरू शकते.
तर
आणि असं झालं तर आरोपी पुराव्या अभावी नाही तर तांत्रिक कारणास्तव निर्दोष सुटू शकतो. एसीबीची सगळी मेहनत वाया जाऊ शकते.
बापरे, म्हणजे एका साक्षीदाराच्या तयारीवर सगळा खटला अवलंबून असतो. या खटल्याच्या मंजुरीसोबतच इतरही काही कारवाया केल्या जातात का? म्हणजे त्या कर्मचाऱ्याचं काय होतं?
हो, दोन महत्त्वाच्या गोष्टी समांतरपणे घडतात. पहिली म्हणजे विभागीय चौकशी.
ओके.
फौजदारी खटला आणि विभागीय चौकशी या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. खटला कोर्टात सुरू असला तरी त्या कर्मचाऱ्यावर वेगळी विभागीय चौकशी सुरू करता येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सापळा प्रकरणात कर्मचाऱ्याला तात्काळ निलंबित केलं जातं आणि खटल्यास मंजुरी दिल्याची नोंद त्याच्या सेवा पुस्तकात म्हणजेच सर्व्हिस रेकॉर्डमध्ये घेतली जाते.
हे सगळे प्रक्रिया खूपच किचकट आणि अनेक टप्प्यांची आहे. अम, या सगळ्यावर लक्ष ठेवण्यासाठी, म्हणजे कोणती फाईल कुठे अडकली आहे हे पाहण्यासाठी काही यंत्रणा आहे का?
हो आहे. कारण नियम बनवणं एक गोष्ट आहे आणि ते पाळले जातात की नाही हे पाहणं दुसरी. त्यासाठी दोन स्तरांवर संनियंत्रण समित्या म्हणजेच मॉनिटरिंग कमिटी आहेत.
मॉनिटरिंग कमिटिया.
हो, या समित्या म्हणजे या संपूर्ण प्रक्रियेच्या ट्रॅफिक पोलीस आहेत.
ट्रॅफिक पोलीस, हे इंटरेस्टिंग आहे. कसं काय?
त्या हेच पाहतात की कोणती फाईल कुठे अडकली आहे, कोणत्या सिग्नलवर जास्त वेळ थांबली आहे आणि तिला पुढे जाण्यासाठी काय करावं लागेल. पहिली समिती विभागीय स्तरावर असते. गट क आणि ड च्या कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रकरणांचा आढावा घेण्यासाठी ही समिती संबंधित विभागाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली काम करते.
आणि दुसरी समिती नक्कीच मोठ्या प्रकरणांसाठी असणार.
अगदी बरोबर. दुसरी समिती ही राज्यस्तरीय आहे, जी थेट मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली असते. यात गृह विभागाचे अप्पर मुख्य सचिव आणि एसीबीचे महासंचालक सदस्य म्हणून असतात. ही समिती गट अ आणि ब च्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या प्रकरणांचा आढावा घेते.
म्हणजे या समित्या प्रकरणं का प्रलंबित आहेत, दिरंगाई कुठे होत आहे याचा नियमित आढावा घेऊन मार्ग काढतात.
हो, अगदी तेच.
तर आपल्या फाईलचा हा प्रवास ऐकल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते. भ्रष्टाचाराच्या प्रकरणांमध्ये खटला चालवण्याची मंजुरी देण्याची प्रक्रिया ही खूप तपशीलवार, नियमबद्ध आणि अनेक चेकपॉइंट्स असलेली आहे.
अगदी. या तीन महिन्यांची कालमर्यादा, मंजुरी नाकारल्यास वरिष्ठांना कळवण्याची अट, साक्षीदाराची जबाबदारी आणि या मॉनिटरिंग समित्या यांसारख्या तरतुदींमुळे पारदर्शकता, वेग आणि उत्तरदायित्व आणण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न दिसतो.